नमस्कार. आपल्या सर्वांच्या कृपेने, आशीर्वादाने कानशिडे सरांसोबतचा प्रवास पहिल्या टप्प्यातला इथे, पहिल्या टप्प्यात आम्ही इथे आलो आहे रामेश्वर नगर खारेपाटण ना, रामेश्वर नगर खारेपाटण इथपर्यंत आम्ही पोचलो आहे. आता बरोबर सर वाजलेत किती आता?
2:40.
दुपारचे 2 वाजून 40 मिनटं झाली आहेत. आणि सर आता आपण ह्याच्यामध्ये जो बघितलं आहे तापमानाचा पारा किती आहे आता?
तापमान 33 डिग्री सेल्सिअस.
33 अंश सेल्सिअस तापमानात ह्या एवढ्या गरमीत आपले सर या सायकल प्रवास करतायत. लक्षात ठेवा, आम्ही कुठे चाललो आहे, कुडाळ ते गुजरात राज्यापर्यंत. कुडाळ सेल्फी पॉईंटपासून सुरू झालेला हा प्रवास सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील सेल्फी पॉईंट बस स्टँड नजीक सेल्फी पॉईंटपासून सुरुवात झालेला हा प्रवास, ही यात्रा, देशहिताची देशप्रेमाची यात्रा याची सांगता होणार आहे, या सरांसोबत सांगता होणार आहे. ती म्हणजे गुजरात राज्यातील भारत पाक जी आपली सीमा आहे NADABET या सरहद्दपर्यंत आम्ही जातो आहे. पहिल्या टप्प्यातला हा व्हिडिओ आहे, फर्स्ट व्हिडिओ आहे, म्हणजे ऑन रोड आम्ही आल्यानंतर यात्रेतला हा पहिला व्हिडिओ. जिथे जिथे आम्ही थांबू तिथे तिथे मी तुम्हाला अपडेट देत राहीन. ह्या सगळ्या प्रवासाचे अपडेट जाणून घेण्याकरता Bindas Bala हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचे शुभेच्छा आणि तुमचे आशीर्वाद आमच्या मागे सदैव ठेवा, एवढीच विनंती.
नमस्कार. सकाळी 7:15 वाजता कुडाळ सेल्फी पॉईंटवरून निघालो आहे. आता हे रामेश्वर नगर खारेपाटणच्या जस्ट अलीकडे असलेलं ठिकाण. जवळजवळ 71 किलोमीटरचा प्रवास ह्या उन्हामध्ये आणि वाऱ्याला सामोरे जात केलेला आहे पूर्ण. अजून प्रवास पूर्ण करायचा आहे. हा पहिला स्टॉप आणि या प्रत्येक स्टॉपवरती काहीतरी समाजकार्याच्या दृष्टिकोनातून जे भविष्यामध्ये पावलं उचलायची आहेत किंवा जे म्हणणं मला मांडायचं आहे ते मी मांडत राहणार आहे. ह्या पहिल्या स्टॉपला मला सांगावंसारखं वाटतं की शिक्षण हे महत्त्वाचं आहे. जर कोणत्या देशाची प्रगती व्हायची असेल तर शिक्षण क्षेत्र हे सुधारणं महत्त्वाचं आहे.
अनायासे त्या शिक्षण क्षेत्रामध्येच मी काम करतो. पण आता जे काय मी शिक्षण क्षेत्र म्हणतोय ते अगदी पहिलीपासून ते पदव्युत्तरपर्यंत किंवा त्याच्यापेक्षाही पुढचं शिक्षण, याच्यामध्ये दर्जा आणि संध्या या सगळ्यांना मिळाल्या पाहिजेत. आपल्याकडे बुद्धिमत्ता आहे, विद्यार्थी बुद्धिमान आहेत, पण त्यांना योग्य वाटचाल करण्यासाठी योग्य मार्गदर्शन भेटणं महत्त्वाचं आहे. प्रायव्हेटायझेशनपेक्षा सरकारी शाळा कशा मोठ्या होतील आणि आपलं राज्य, आपला देश कसा मोठा होईल हे बघितलं पाहिजे. ज्या काही डेव्हलप्ड कंट्रीज आहेत त्या डेव्हलप्ड कंट्रीनी आपल्याला संदेश दिला आहे की शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे, फक्त हे गुणवत्तापूर्ण शिक्षण हवं आहे. पण या शिक्षणामध्ये कुठला भ्रष्टाचार होत असेल, विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्काची स्कॉलरशिप मिळत नसेल, चांगलं शिक्षण मिळत नसेल, जे काही त्यांना शिकवलं गेलं पाहिजे ते शिकवलं जात नसेल. आता महाविद्यालयामध्ये 90 दिवस किमान प्रत्येक सेमिस्टरला शिकवलं गेलं पाहिजे, पण हे 90 दिवस शिकवलं गेलं की नाही मोजतंय कोण? ह्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. हा एक सामाजिक प्रश्न तुमच्यासमोर मांडतोय. असे अनेक प्रश्न आणि त्यांची उकल काढायची आहे आणि हे उकल काढण्यासाठी एक प्रबळ इच्छाशक्ती आवश्यक आहे. आणि ही प्रबळ इच्छाशक्ती मिळवण्यासाठी ज्यांना आम्ही मानतो ते भारतीय सैनिक, त्या भारतीय सैनिकांना सलाम ठोकण्यासाठी मी आणि माझ्यासोबत आहेत बाळा राणे, आम्ही दोघेही मनोबल सुधारण्यासाठी, वाढवण्यासाठी चाललेलो आहोत. कुठे? NADABET, भारत पाकिस्तान सरहद्द. धन्यवाद.